आज या ठिकाणी माननीय सौ सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार खासदार केसरी भव्य आणि दिव्य असा बैलगाड्यांचा जंगी सोहळा आणि या सोहळ्याचा फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आज सुंदर असं शिस्तबद्ध मैदान खासदार केसरी या ठिकाणी संपन्न झालं. त्या मैदानातील आठ नंबरचा मानकरी आठवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक सात वरती धावलेली गाडी जय तुळजाभवानी प्रसन्न हॉटेल शौर्यवाडा उरुळी कांचन या गाडीचा आठवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. जय तुळजाभवानी प्रसन्न हॉटेल शौर्यवाडा उरुळी कांचन, सरपंच संतोष शेठ मोडक आणि सत्तारभाई सय्यद यांचा गुरु पळाला आणि त्याच्यासोबत अमोल शेठ सावंत उमरजकरांचा शंकर. शंकर आणि गुरु खासदार केसरी किताबाचे आठव्या क्रमांकाचे मानकरी.
खासदार केसरी मैदानातील सात नंबरचा मानकरी सातवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न अनुजान तीन सेवा हडपसर या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न काळूबाई प्रसन्न अनुजा नितीन आबा सेवाळे हडपसरकरांची नवीन खरेदी ओम उर्फ छोटा राजा आणि त्याच्याबरोबर पळाला अनिकेत सेठ जोशी जुनी डोंबिवली आणि सोनू मोनू कुसूरकरांचा बलमा. बलमा आणि ओम उर्फ छोटा राजा आजच्या या खासदार केसरी किताबाचे सातव्या क्रमांकाचे मानकरी.
खासदार केसरी मैदानातील सहा नंबरचा मानकरी सहावा क्रमांक पटकावला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी महालक्ष्मी प्रसन्न स्वप्नील राजे दीपक सेठ साखरे मुरुम या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. महालक्ष्मी प्रसन्न स्वप्नील राजे दीपक सेठ साखरे मुरुम यांच्या नावावरती नशीब आजमावलं. पैलवान चंद्रकांत भाऊ मांगडे, अक्षय बापू काशीद, प्रमोद सेठ भिलारे, मांगडेवाडी कात्रज, हॉटेल जी के रांजे, पैलवान पैलवान गौरव सेठ कांबळे आणि क्रिशा प्रमोद देशमुख यांचा महाराष्ट्र केसरी बादल पळाला आणि त्याच्याबरोबर नितीन सेठ शेलार लोणावळा मावळ, सूर्यकांत बबन शेलार एकविरा मावळ यांचा हरण्या. हरण्या आणि बादल आजच्या या खासदार केसरी किताबाचे सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
खासदार केसरी मैदानातील पाच नंबरचा मानकरी पंचम क्रमांक पटकावला. तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी श्रीनाथ प्रसन्न पलवान चंद्रकांत भाऊ मांगडे, अक्षय बापू काशीद, प्रमोद सेठ बिलारे, मांगडेवाडी कात्रज या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. एका मालकाची दुसरी गाडी आज फायनल साठी पात्र झाली. एका मालकाची दोन्ही बैल दोन वेगवेगळे विभागून पायऱ्यामध्ये फायनल साठी पात्र झाल्या. श्रीनाथ प्रसन्न पैलवान चंद्रकांत भाऊ मांगडे, अक्षय बापू काशीद, प्रमोद सेठ बिलारे, मांगडेवाडी कात्रज पुणेकरांचा सूर्या आणि त्याच्याबरोबर पळाला पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर, प्रकाश शेठ बनगर आणि सरकार ग्रुप नेवरीकरांचा नाईन वन सिक्स वजीर. वजीर आणि सूर्या आजच्या या खासदार केसरी किताबाचे पंचम क्रमांकाचे मानकरी.
खासदार केसरी मैदानातील चार नंबरचा मानकरी चतुर्थ क्रमांक पटकावला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न संग्राम ग्रुप निरा या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. समीर शेठ वारकर, अजित शेठ जगदाळे मोरगाव, मोरगावकरांचा शंकर आणि त्याच्याबरोबर पळाला जय हनुमान प्रसन्न संग्राम ग्रुप निरा, जेलर ग्रुप मुरठी आणि तेजा ग्रुप नांदगावकरांचा मान्याभाई. मान्याभाई आणि शंकरची सुंदर अशी गाडी आजच्या खासदार केसरी किताबाची चतुर्थ क्रमांकाची मानकरी.
खासदार केसरी मैदानातील तीन नंबरचा मानकरी तृतीय क्रमांक पटकावला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी वेताळ प्रसन्न बोरमाळ गराडे, आई गावदेव प्रसन्न मल्हार सेठ केरबा सेठ पाटील नेरे पनवेल या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. वेता प्रसन्न बोरमाळ गराडे, आई गावदेव प्रसन्न मल्हार सेठ किरण सेठ पाटील नेरे पनवेल यांच्या नावावरती नशीब आजमावलं. हेमंत सेठ फुलोरे द्वारली, साहिल प्रतिष्ठान द्वारली बंडानाना वाडे आणि सोमनाथ जगदाळे पेडगाव यांचा पुसेगाव हिंद केसरी हरण्या आणि त्याच्याबरोबर पळाला चालू सीझन मध्ये प्रत्येक मैदानामध्ये फायनलचा मानकरी राहिलेला प्रज्वल सेठ दगडे, प्रवीण सेठ तरवडे बाळदन यांचा लक्षा. लक्ष आणि हरण्या आजच्या या खासदार केसरी किताबाचे तृतीय क्रमांकाचे मानकरी.
खासदार केसरी मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. दोन नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी ज्योतिबा प्रसन्न तनिष्का सागरराज घाडगे मुरुम या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. ज्योतिबा प्रसन्न तनिष्का सागरराजे घाडगे मुरुम यांच्या नावावरती नशीब आजमावलं. फौजी ग्रुप बुलढाणा, विठ्ठल चव्हाण फौजी बुलढाणा, सोमा ड्रायव्हर तर्रफ आणि अनिल कदम व्यापूरकरांचा विदर्भ एक्सप्रेस बब्या पळाला आणि त्याच्याबरोबर सिद्धिविनायक ग्रुप जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची आणि ओंकार मिसाळ यांचं काळीज पिस्टन बावीस अकरा. बब्या आणि पिस्टन आजच्या या खासदार केसरी किताबाचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
आणि आज संपन्न झालेल्या मैदानातील एक नंबरचा मान पटकावला. खासदार केसरी किताबाचा एक नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी पीरसाई प्रसन्न पिंटू शेठ मोडक वडकी या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. पहिल्याच वर्षी आयोजित केलेलं खासदार केसरी मैदान आणि या पहिल्या पर्वातला पहिला प्रथम क्रमांकाचा मानकरी पीरसाहेब प्रसन्न संदीप उर्फ पिंटू सेठ मोडक वडकी पुणे, सरपंच केरबा सेठ मोडक, लक्ष्मण पाटील चाळीसगाव यांचा सुंदर उर्फ कॉकटेल पळाला आणि त्याच्याबरोबर गोकुळ अण्णा झेंडे वडकी, किरणराव जाधवराव आणि विकी पवार यांचा चिक्या चिक्या.